रिसॉर्टमध्ये पण काय दम नव्हता, त्याच्यापेक्षा ते कर्जत साईडला ना तर इगतपुरी साईडला गेलेलं परवडलं. संध्याकाळचे वाजले आता 5:15. चेंज बिंज केलं आहे, जायचं आता बीचवर. चाय आणि बिस्किट आलं आहे आपलं, म्हणजे जो इव्हनिंगचं जे होतं चाय आणि बिस्किट, चाय आणि बिस्किट आलेले. चाय आणि बिस्किट खाऊया आणि जाऊया बीचवर फिरायला. बिस्कुट खाऊया, बिस्कुट आणि चाय फ्रीज बीचवर जायला, सॉरी फ्रीज नाही बीचवर,
अरे कहना क्या चाहते हो?
फ्रीज बीचवर जायला, सॉरी फ्रीज नाही बीचवर. चलो बोलो ना आप.
श्वेता
चाय है, दोनों भी चाय है.
चाय बिस्किट खाओ.
ये ले, ऐसा डालो तुझे
हाँ यहाँ पे एकदम झोपेमध्ये खेळून थकलेले
तिथं देते. भरपूर गरम आहे, भरपूर गरम आहे.
थकलेले
ठीक है, ध्यान से करना, गिर जाएगा.
लारेने झोपली, थकली बिचारी.
बिस्किट
तर मग गावावरून संध्याकाळ झाली आहे, 6 वाजलेले आहे आणि सनसेट व्हायला आलेला आहे. चाललो आपण आता बीचवर.
सनसेट झालेला आहे.
बीच सनसेट झालेला आहे. त्यांच्या मेकअपच्या तयारीमध्ये सनसेट झालेला आहे, केस झालेलाच आहे.
मेकअपच्या ह्याच्यामध्ये.
गावाला रुईची फुलं भेटत नाही, इथे लगेच किती आहेत बघ.
चला मग आता समोरच आपल्या इकडून रिसॉर्टच्या समोरच बीच आहे. असं या गेट टू बाहेर निघालो, इकडे समोरच बीच आहे. त्या बीचवर एन्जॉय करूया. संध्याकाळचे थोडे तुम्हाला व्लॉग्स दाखवतो तिकडचे बीचचे.
अरे ये हनुमान जी को चढ़ता है.
आता ह्याच्या डिस्कशनमध्ये आणि थोडं लेट होणार, मग अंधेरा होणार, मग आपल्याला काही बघायला भेटणार नाही.
सनसेट बघ, सनसेट समोर समोर बघ.
तेव्हा सनसेट आहे समोर आपल्याला बघायला दिसतंय, तुम्हाला दिसत असेल. हा व्हाईट टी शर्ट शर्टवाला मध्ये देतोय, हा व्हाईट टी शर्ट शर्टवाला मध्ये देतोय. हा समोरच बघा एकदम मस्त सनसेट होतोय.
अरे वाळू सुरू.
चला आपण डायरेक्ट जातोय बीचवर. आता समोरच गर्दी दिसते तुम्हाला. हे आहे आपला केलवा बीच.
आणि सनसेटला कोणतरी मध्येच अडवतोय. ओ हो, वाव, what a beautiful, मस्त सनसेट. चला पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो. आणि इकडे डॉगी बसलेले आहे, बसून राहा नाही तर आम्हाला पळवणार.
क्या एक्टिंग कर रहा है.
ओ हो, वाव, काय सनसेट वाटतोय, वा. Kelwa beach sunset super.
Over acting की औलाद, अब तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को?
ओहो, एक नंबर वाटतंय सूर्य. आणि वंदू परत फोटोज काढते आहे सनसेटचे. चला, कांचन पुढे गेली आहे.
Go with them.
Go with Laru.
Priyanka, Anka भी कर.
ओ हो,
अंका भी साथ रख.
सनसेट कुठे सूर्य, मस्त वाटतं एकदम.
फोटो वोटो लेते ना यार ग्रुप.
आहा, काढले फोटोज तू?
नाही काढला. हे मला सोडून आले ते.
का काढ? तर काय, काढ ना बिंदास.
पाणी कमी आहे.
एकटं नका सोडू यार.
ती बघ आता रुपल बघ, रुपलच्या तर फक्त स्टेटस बघत जा. दणादण सनसेट, दणादण सनसेट. आणि एक सनसेट झोपलेला इकडे आपला.
<laughs> झोपलंय तयार, झोपला.
तो झोपते. हो, आणि त्या साईडला सगळे वॉटर स्पोर्ट्स होतात. त्या साईडला बघा गर्दी आहे. ते केलवा बीचचं मार्केट आहे शाळेची त्या साईडला समोरच आपल्या. आणि यांचं चालू आले फोटोज काढायचे.
आ जाओ पिकनिक बनाने.
आ जाओ दिखा दूंगा. एवढा ब्युटीफुल सनसेट आहे. आ जाओ दिखा दूंगा.
देख लेंगे.
इस आसपास में अपना डीमार्ट भी नहीं है. आ जाओ दिखा दूंगा.
दिखा देंगे.
Beautiful sunset.
एकट्याला नका सोडू यार.
कोण गेलंय पुढे?
सुपर सनसेट आहे दिसतोय मस्त एकदम. सर चिलॅक्स करतात, चिलॅक्स. चला चला मग, चला ना. मी कुठे काय म्हणतो, ते लोक फोटो काढतात सनसेटच्या तिकडे.
चलो ए, चलो ए लारू.
समोरच तुम्हाला दिसतं वॉटर स्पोर्ट्स. त्या साईडला सगळे वॉटर स्पोर्ट्स आणि तिकडेच गर्दी दिसते जास्त करणं. मोटर बोट येतात आहे.
बाइक बाइक चलाएंगे.
गाडी येते.
तिला नाही घालायची.
इकडूनच टर्न मारलेला आहे. सायकल पण तिकडून टर्न मारलेला वाटतं. त्यांचं तिकडूनच लिमिट्स आहे, त्या तिकडूनच क्रॉस करून जातात परत यू टर्न मारून. संध्याकाळ झाली आहे, सनसेट झाला आहे आणि वाजले आहे आता 6:30 वाजून गेले. रील will पण बनवली आहे, तुम्ही आपल्या इंस्टाग्राम IDवर ते बघू शकतात. कोकणी कपल यतू निशू आणि सगळ्यांनी मिळून आपली रील बनवलेली आहे. चला, ताई घेऊन गेली आहे क्रिशूला, मनला आणि लारण्याला बीच वरती, म्हणजे आपल्या हे पाण्यामध्ये. ते लोक येतात रिटर्न. आणि दिनेश आणि गौरव शाहची राईड्स काय करणार आहे बघूया, ते दाखवतो तुम्हाला.
धावू. दिख नहीं रहा है.
मेरा बॅग लो ना कोई तो.
दे
बॅग लो. हा.
वाट
काय पाठी बाजू दिखी नहीं रे काल.
चालले काय?
कहाँ चल रहे? ये देखो देखो, ये पीछे का ड्राइवर खराब है.
ए, गेली गेली गेली.
गए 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 गए,
उडवणार आहे, उडवणार आहे.
हट जाओ गाड़ी में. ए टर्न मार दिनेश.
गेली, पडतील आता तिघं पण.
मार्केट कव्हर केला आपण इकडून. नॉर्मल आपलं शेवपुरी आणि पाणीपुरी खाल्ली आणि हे लोक गोळा खातात आहेत समोरासमोर. खा खा, सुक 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 सुक.
या या.
चला मग आता डायरेक्ट जाऊया आपण रिसॉर्टवर परत.
And I like when you say I'm the one you're so easy to love.
बीचवरून आलो आहे आपण, आता पोचलो आहे रिसॉर्टवर. आणि हा नाईटचा नजारा,
नंबर प्लेट वरनच बघ ना. डिझेल आहे का?
हा रात्रीचा नजारा. थकलेले आहे, बसलेले आहे सगळेजण. चावी द्या मला फक्त, बरोबर पुढे जाऊ द्या. सुसू आली.
वो पहिले वाला है दोस्त, दूसरा चाहिए ना.
ते भाई अपनी अपनी अमानत लो.
चला आता घरी बसूया, थोडा आराम करूया, चिल आउट करूया.
हात दुखी ऐसा पकड पकड.
चला. रात्रीचा नजारा, शांत आवाज, शांततेचा आवाज आणि अशा हे रात्रीचा नजारा आहे. आपले रूम समोर लहान मांजरसोबत खेळते आहे. गुड मॉर्निंग गावालानो. सकाळचे वाजले आहे 8:30. सगळे उठले आहे. सगळे म्हणजे एक रूममध्ये तर झोपले आहे. जिजू, निलिशा आणि बाबू लोक झोपले आहे. तिकडे प्रिया त्या रूममध्ये प्रियांका झोपले आहे. बाकी सगळे जागले, रेडी झाले. आणि ही सकाळ, केलवा बीचची सकाळ, शांतता एकदम. नाश्ता आता भेटणार आहे. नाश्त्यामध्ये आपलं सगळे तर व्हेजच मोस्ट ऑफली, एक दोन लोक फक्त भुर्जी पाव खाणार. पोहे आणि उपमा आहे. सकाळचं सूर्य इकडे समोर सूर्य दिसतोय.
हम लोग 4 बजे सोए नहीं थे तो 2:30 बजे मान जागे.
दीदी लास्ट मेरे को लगा. ये काम वाली बाई.
चुप रे, आली मोठी तयार झालीये तर काल तुला घेतलं पाहिजे होतं, कामवाली तू वाटत होती.
ये हमारी गरीब गाय 7 to 60 का शिफ्ट करने वाले. हे देखो, याला थंडी वाजते.
हे बघ, हे काय घेतो, काय करतोय तू पागल?
चला मग नाश्ता करायला जाऊ, तेव्हा तुम्हाला भेटू. सकाळ मस्त एकदम थंड थंडगार एकदम आहे. काल पूल पण एवढं थंड होतं, पाणी थंड होतं, आता तर एकदमच थंड असेल. मस्त शांतता आहे. तर गावाला नाश्ता बिष्टा करून निघालो आहे आता. आता इकडे थोडं एक जागावर एक्सप्लोअर करू आपण. दोन्ही गाडी पुढे आहे उभी. चला तुम्हाला पुढे दाखवतो कुठे जातोय आपण, मला पण माहिती नाही एक्झॅक्टली. सफाळे स्टेशन मार्केट, आपलं मार्केटला आता आलो आहे आपण. आणि हे लोक काय केळी बी घेतात कुठेतरी, माकडांना देणार आहे खायला.
केलेले रे हो.
हाँ, केले ले रहे वो पे, वो केले लेंगे और उधर के बंदर को देंगे.
माकडं काय कमी आहेत काय?
ये अंदर वाले जो बंदर है उन लोग को तो दे रहे नहीं, बाहर वाले बंदर लोग को दे रहे हैं इन लोग.
हा यार, माझा उपवास आहे.
मग तू पण खा, तेच ना केळे, तेच बोलतोय.
सांग प्रियांकाला फोन करून काय घेतेस ती एक्स्ट्रा घे.
ते घेते ते एक्स्ट्रा घे, आम्हाला पण घे, आम्हाला पण भूक लागली, आम्ही पण माकड आहे.
हा, भूक लागली तिला सांग काय केळं बिळं घेतेस, फ्रुट्स घेतेस ते एक्स्ट्रा घे, आम्हाला पण दे. भूक, मला पण भूक लागली.
चला, सगळ्यांना भूक लागली आहे इकडे. हा नाश्ता तर नाश्ता तुम्हाला दाखवला पण नसणार मी, काय नाश्त्यामध्ये काय दम नव्हता. आणि विलामध्ये पण, सॉरी, त्या रिसॉर्टमध्ये पण काय दम नव्हता. त्याच्यापेक्षा ते कर्जत साईडला ना तर इगतपुरी साईडला गेलेलं परवडलं, कारण की आवडला ना थोडा पण मला. आम्हाला इकडे लोक निघायला पण घाई करत होते.
हॅलो.
पोचलो आपण काठियावाडी जेवण्यासाठी. काठियावाडी ढाबा समोरच आहे. बघूया आता काय काय आपण खाऊया तिकडे. भूक लागलेली आहे, दुपारचे वाजले 2 वाजून गेले, ड्राईव्ह करून थकलो आहे. चला आता डायरेक्ट जेवूया, काहीतरी खाऊया. खायला चालू केलेलं आहे. खिचा पापड आला पहिला, खिचा पापड म्हणजे स्टार्टर, लोणचं, सगळ्यांनी तावा मारलेला एकदम.
अरे नाही, घे पापड.
खिचा पापड.
तू खा, खाला, खाओ खाओ. अभी मेन डिश आने का बाकी है, वो भी दिखाते आपको.
अरे
दिलीच नाही थाली मला कोणी, मला थालीच नाही दिली इकडे.
एक मिनट,
हे लो लपाने चालू कर दिए.
श्वेता, थोडी थोडी भाजी तिकडून इकडे घेऊन ये, इकडची भाजी तिकडे पाठव.
भाजी आलेली इकडे, ही भाजी आहे.
हा.
हे ही कोणती भाजी आहे?
ही आहे मिक्स व्हेज, ही आहे ही लसणिया बटाटा,
ही लसणिया बटाटा
ज्वारीची भाकरी विथ
आणि
क्या हुआ?
मक्खन, देसी मक्खन.
देसी मक्खन.
तुम्ही थाळी तर इथे
तर खाऊन सगळं करणार चक्कन. वंदू पिते लस्सी, त्याचा उपवास आहे तिचा. और ये देख रहे हैं क्या हो रहा है, ये क्या हो रहा है? दान
ठीक आहे ना ताई, चालेल. ही वाली आहे.
आली आली आली
एक एक आपको खड़े हो। कड़ी है एक तो कड़ी वाड़ को
ये ले गौरव.
थालीमध्ये आपली आली आहे.
गौरव, भाजी ले ना, पाच लागली.
टेस्टी तर आहे एकदम. उसको क्या बोले बोले तुमने?
सॉरी.
जवारी का रोटी.
ज्वारी का रोटी, मक्खन टाकून मस्त टेस्ट. अजून मागवलंय. तुला कसं वाटलं? हां,
खाते अजून.
खाल्लंच नाही. चल फटाफट खाऊ, आपल्याला जायचं घरी. फटाफट खाऊ आणि निघू.
बटेगा किती भात मागो?
छास मागवलाय,
भाजी वाजी कुछ चाहिए?
त्याच्यामध्ये मीठ आणि मसाला स्वतःच टाकायला लागतो.
अरे टाक आणि मीठ टाक.
राजीव भाई क्या चाहिए? सुनो, अभी सब लोग ने खाना खा लिया है, बहुत अच्छा लगा है. हमारे पास पैसे ख़त्म हो गए हैं. हम एक इंसान को लेके आए हैं हमारा पैसा भरने के लिए. नहीं भरेंगे तो होटल वाले ने कुछ बोला है हम लोग को. और वो इंसान है उधर, क्या नाम है इंसान का?
कांचा चीना.
कांचन. कांचन बोल रही हम किचन में जाएंगे.
राईस राईस, आता राईस चालू आहे आपला.
हॅलो.
हॅलो, आना घर पे खाना खा के जाना.
ज्यादा तीखा भी नहीं और बहुत फीका भी नहीं.
जेवण झालं एकदम टाईट, पोट एकदम झालेलं आहे. हे लोक इकडे रिलॅक्स मोड आहे.
पैरालाइज मतलब पैरालाइज नहीं, उसका ना गाँव जाते समय ना ट्रेन में एक्सीडेंट दो पैर, दोनों पैर गए,
क्रिशू, होय होय लाडू, what waiting?
लेकिन वो पेमेंट अच्छा था हंगामा टीवी में
चला मग जेवण झालेलं आपलं, आता डायरेक्ट घरी जाऊ आणि तुम्हाला घरी गेल्यानंतर रिव्ह्यू सांगू कसं होतं आपलं घरी, आपला रिसॉर्ट कसा होता तो घरी गेल्यानंतर सांगू.
अभी मिला था.
तेव्हा इकडे बंदर आलेले आहे, इकडे बंदर आलेले आहे, बंदर.
हाँ हाँ हाँ, अरे ने माने मन ले लालू दे.
हे इन लोग का पेट भर गया, अब दूसरे लोग को दो. हाँ, इन लोग का पेट भर गया, दूसरे लोग को दो. ए आ, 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 आ. पोट भरलं त्यांचं, त्यांचं पण पोट भरलं वाटतं.
दे बोलतोय.
हाँ, कैच पकड़ा है, कैच. चलो फिर अपना किला विला के बंदर लोग को हो गया है, अपन जाते हैं अभी घर पे, एकदम थक गया है.
चलो बाय बाय लालू बेटा,
घर पे आके अपन रिव्यू देगा.
बाय
घर पे ना? हाँ चालेल चालेल.
चलो मिलते हैं नेक्स्ट ट्रिप पे, बहुत ही अगले साल. <laughs>
दिवाली पे.
हाँ, दिवाली पे.
Bye bye bye.
अभी तो वंदू का बर्थडे भी आने का बाकी है.
हाँ, तुम लोग के बर्थडे नहीं, अभी तो अपन मिलेंगे ना, अभी तो अपन मिलेंगे, हम तो मिलेंगे मिलेंगे कि मिलेंगे मिलेंगे, पिलाएंगे मिलेंगे, इसको पिलाएंगे.
तुम लोग नहीं, वंदू का बर्थडे, वंदू का बर्थडे, वंदू का बर्थडे मिलेंगे मिलेंगे. चलो अभी घर पे मिलते हैं, घर पे आपको जाके रिव्ह्यू देंगे.
चलो बाय.
चलो. मग गावालानो, हा ब्लॉग होता असा. या ब्लॉगमध्ये तुम्ही डी समुद्रा रिसॉर्ट बघितला, केलवे बीच बघितलं आणि काठियावाडी जेवण बघितलं. आणि डी समुद्रा रिसॉर्ट हा आहे चांगला, ठीक आहे, पण आपला तो मधुबन विला जो आपण कर्जतला तुम्ही बघितला होता तो रिसॉर्ट, त्या कम्पॅरिझनमध्ये हा एवढा काय मजा नाही आली. म्हणजे माहिती ना, सर्व्हिसमध्ये काय थोडे रिस्ट्रिक्शन जास्त आहे इकडे, जेवढे मधुबनला नव्हते, त्यामुळे कोणालाच जास्त आवडला नाही फ्रँकली बोलायला गेलो तर. आणि दुसरी गोष्ट ही आहे, आपण काठेवाडी जेवण जेवलो का, एक नंबर जेवण होतं, तुम्ही बघितलं असणार, व्हेजचं जेवण होतं, एकदम सुंदर होतं. आणि डी समुद्रा रिसॉर्टमध्ये आपलं जे पर पर्सन होतं ते 1800 होतं, म्हणजे पर पर्सन 1800 होतं. त्याच्यामध्ये तुम्हाला आपल्याला दोन रूम्स म्हणजे कपल रूम्सच होते, तर एक एक बेड त्याच्यामध्ये होते आणि या एक्स्ट्रा मॅट्रेस आपल्याला दिलं होतं ते त्यांनी त्यामध्ये 1800मध्ये. आणि 1800मध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये दुपारचं जेवणमध्ये चिकन फ्राय, चिकन ग्रेव्ही होतं आणि रात्रीचं जेवणमध्ये फिश फ्राय आणि फिश ग्रेव्ही होतं, त्याच्यामध्ये कोलंबी होती आणि सुरमई होती. आणि सकाळच्या नाश्त्यामध्ये त्यांनी ऑप्शन्स दिले होते आपल्याला, म्हणजे एक पोहे होते आणि उपमा होता, उपमा आणि भुर्जी पावचे ऑप्शन दिले होते. आपण पोहे आणि उपमाच चाय ऑर्डर केली होती. तर हे सगळे जेवण म्हणजे नाश्ता आणि जेवण हे सगळे इन्क्लुडिंग असतं याच्यामध्ये 1800मध्ये.
तर बघू शकता, तुमच्यावर डिपेंड आहे तुमचा एक्सपिरियन्स कसं असतं ते. आम्ही तर आमचा एक्सपिरियन्स एवढा खास नाही केला जेवढा आपण आमचा मधुबन विलामध्ये गेलो होतं. कर्जतवाला जो ब्लॉग तुम्ही बघितला असणार, त्याच्यामध्ये एकदम मजा आली होती. पण हा थोडा ठीकठाक होता, एवढा काय मजा नाही आली याच्यामध्ये. तर मग भेटू आपण पुढे, आता एक नवीन ब्लॉग घेऊन येऊ, नक्की भेटू तुम्हाला. माहिती आहे खूप गॅप होतो आहे म्हणजे ब्लॉग्समध्ये, तरी माफी असते त्यासाठी. पण लवकरच भेटू तुम्हाला एक नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत हा ब्लॉग इकडे संपू. Tata, bye bye, see ya, bye.